मतदानाबाबत बारामती लोकसभा मतदारसंघातील या चिमुरड्याने पहा काय केले आहे आवाहन. सध्या सर्वत्र उन्हाच्या झळा जेवढ्या तीव्र आहेत, त्यापेक्षा कित्येक पटींनी अधिक निवडणुकांचे वातावरण तापले आहे. त्याचेच पडसाद शाळांमध्ये देखील उमटू लागले आहेत. असेच बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वात महत्त्वाचा आणि बारामतीच्या निकालावर पडसाद उमटवणारा मतदारसंघ म्हणून ज्याची ओळख आहे, अशा khadakwasla विधानसभा मतदारसंघातील वारजे माळवाडीमध्ये असलेल्या पुणे महानगरपालिकेच्या शामराव बराटे शाळेतील एका सातवीच्या विद्यार्थ्याने निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदान यंत्र तयार करत एक आवाहन केले आहे. यात उल्लेखनीय बाब म्हणजे हा विद्यार्थी महानगरपालिका शाळेचा विद्यार्थी आहे. बरेच वेळा सरकारी शाळांमधील मुलांकडे हीन दृष्टीने पाहिले जाते, अशांसाठी ही एक चपराक आहे. पहा काय म्हणतोय हा चिमुरडा.
माझं नाव आलिम शेख आहे. मी सातवीत शिकतो. ही EVM machine मी बनवलेली आहे, थर्मोकॉलशी बनवलेली ही. हे फक्त एक मॉडेल आहे. ह्या EVM मशीनमध्ये भारतातील नवीन आता जे कंट्रोल मॉडेल नवीन आला आहे, बट ह्याच्यामध्ये आम्ही जे आपले रिप्रेझेंटेटिव्ह ज्यांना आपल्याला वोट द्यायचे आहेत, ह्याच्यामधून आपण त्याला वोट देऊ शकतो. ह्याच्यामध्ये परत एक ऑप्शन पण आहे नोटा. नोटामध्ये आम्ही हे करू आम्ही जर आम्हाला कुणाला पण वोट द्यायचं नसन, आपल्याला पण वोट द्यायचं आहे पण कुणाला नसन, आपण एक जागृत इंडिया भारतातील नागरिक आहे तर आपल्याला वोट द्यायचं आहे, पण तरी पण आपल्याला वाटते की कोण पण आपल्या इंडियन गव्हर्नमेंटसाठी परफेक्ट नाही, त्यामुळं मग आपण वोट देऊ शकतो नोटाला. नोटा म्हणजे नोटाचा फुल फॉर्म आहे नन ऑफ the above. नोटामध्ये आपण आपला वोट काउंट होतो, पण तो काउंट कोणत्या पण पार्टीसाठी नाही, फक्त तो वेगळे तर दुसरा आपल्यासाठी काउंट होतो. मोठा बदल झालाही आहे तो कंट्रोल बॉक्स. कंट्रोल बॉक्समध्ये आम्हाला कळतं की आपला जो मतदान झाला आहे तो मतदान म्हणजे त्याची रिसिप्ट आपल्याला दिसती, डिस्प्लेमध्ये होती, डिस्प्लेमध्ये दिसती, पण ती रिसिप्ट आपल्याला भेटत नाही, ती रिसिप्ट त्या मशीनमध्ये जाते. त्याच्याने आपल्याला कळतं की आपला मतदान झाला आहे. आणि यो मतदान हे एक सर्वात मोठं चेंज झालं आहे. आणि पहिल्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला जर मतदान आपलं झालं असेल तर आपल्याला चेंज करू येऊ शकत नाही. मतदान मी तर म्हणतो मतदान केलंच पाहिजे, दर नागरिकांनी केलं पाहिजे. कारण की पहिली गोष्ट की मतदान व्हायला पाहिजे की इंडिया आपला दो डेव्हलप कंट्री पाहिजे. इंडिया जर डेव्हलप कंट्री पाहिजे त्यामुळं आपल्याला मतदान करायला पाहिजे. मतदान समजा आता तुम्ही मतदान केलं नाही आणि तुम्हाला कोणतं तरी आता एक रिप्रेझेंटेटिव्ह सिलेक्ट झाला आहे आणि तरी पण तुम्ही त्याच्यावर मग हे पण नाही सांगू शकत की ह्यो रिप्रेझेंटेटिव्ह सिलेक्ट व्हायला नाही पाहिजे. तुम्ही तुमचा हक्क नाही ह्यो बोलायचा, कारण की तुम्ही मतदान केलं नाही, तुम्ही तुम्ही जर मतदान केलं असतं त्या रिप्रेझेंटेटिव्हला तर तुमचा हक्क होतो आणि मतदान व्हायला पाहिजे, कारण की आपली ही फंडामेंटल ड्युटी आहे. जर आपला फंडामेंटल राईट आपण मागतो की आपला फंडामेंटल राईट आहे की आपण हे करू शकतो, ते करू शकतो, तर आपली फंडामेंटल ड्युटीसुद्धा आहे की आपण मतदान करावा पाहिजे.
एकूणच या चिमुरड्याने मतदानाचे महत्त्व, मतदान यंत्राबाबतची महत्त्वाची माहिती विशद केली असताना शाळेच्या मुख्याध्यापिका जया वाल्हेकर यांनी यामागची भूमिका स्पष्ट केली.
EVM मशीनचं कार्य कशा पद्धतीनं चालतं आणि EVM machine द्वारे खरं तर मतदानाची जागृती लोकांमध्ये निर्माण करणं. election झालेले आहेत, बऱ्याचदा एक नेगेटिव्हिटी असते की नाही केलं तर काय फरक पडतो, तर स्टुडंट्सला आपले फंडामेंटल राईट्स आपण सांगून देतो, सांगतो, शिकवतोच, पण मुलांना फंडामेंटल ड्युटीज काय आहेत, मतदानाचा अधिकार आहे तर तुम्ही का वापरला पाहिजे आणि तो EVM machine जे आहे ते काम कसं करतं, तुम्ही प्रत्यक्ष मतदान प्रोसेस कशी होते ते सांगण्यासाठी हा आपण एक उपक्रम केलेला होता. आणि ज्याच्यामध्ये आम्ही डिबेट ठेवली होती की मतदान करणं का गरजेचं आहे, म्हणजे ही मतदान प्रोसेस पूर्ण कशा पद्धतीनं चालते आणि EVM मशीनचा EVMचा वापर कशा पद्धतीनं केला जातो हे समजावण्यासाठी म्हणून हा प्रकल्प आपण शाळेत केलेला होता.